नमस्कार, तनिष्का रेसिपीमध्ये मी जयश्री तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण मस्त अशी दाटसर हिरवी चटणी करणार आहोत, जी आपण सँडविचपासून तर कुठल्याही चाटच्या प्रकाराला वापरू शकतो. चला तर मग सुरुवात करूया. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. हिरवी चटणी बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी पुदिन्याचे पानं घेतलेले आहेत. पुदिना स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्याचबरोबर 1 वाटी कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर पण स्वच्छ धुवून घेतलेली आहे. हा पुदिना आणि कोथिंबीर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करू. त्यानंतर 6-7 हिरव्या मिरच्या, मिरची तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 इंच आल्याचा तुकडा, 1 गड्डी लसणाची सोलून घेतलेली आहे. 2 मोठे चमचे साखर, 2 मोठे चमचे दही घेतलेला आहे, फ्रेश दही आहे हे. 2 चमचे पंढरपुरी डाळ्या घेतलेल्या आहेत. जर तुमच्याकडे डाळ्या नसतील तर अर्धी वाटी शेव वापरली तरीही चालेल. त्यानंतर आपण आता यात अर्धा लिंबू पिळून घेऊ. आणि सगळ्यात शेवटी चवीनुसार मीठ. आपण मिक्सरला ही चटणी ग्राइंड करून घेणार आहोत. बऱ्याचदा ह्या चटणीचा रंग हिरवागार न राहता तो बदलतो. असे होऊ नये म्हणून एक खास टिप ती अशी, ही चटणी ग्राइंड करताना यात बर्फाचे क्यूब्स ॲड करा, म्हणजे या चटणीचा रंग हिरवाच राहील. एक 10-12 बर्फाचे क्यूब्स ॲड केले मी. आता आपण ही चटणी मिक्सरला चांगली बारीक ग्राइंड करून घेऊ. मस्त अशी दाटसर हिरवी चटणी आपली करून झालेली आहे. तुम्ही पाहू शकता किती छान रंग आलेला आहे आणि किती मस्त दाट पण झालेली आहे. आपण आता ही चटणी एका बाउलमध्ये काढून घेऊ. तुम्ही पाहू शकता किती पटकन रेस्टॉरंट स्टाईलसारखीच आपली hirvi chutney झालेली आहे. किती छान रंग आलेला आहे चटणीला. तुम्ही ही चटणी एकदा नक्की करून पहा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगायलाही विसरू नका. तुम्ही ही रेसिपी पाहिली त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.